बेलदार गल्ली येथे मोहरम निमित्त शरबत वाटप मोहरम निमित्त बेलदार गल्ली यंग पार्टी व न्यू यंग पार्टी यांच्या वतीने शरबत वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या उपक्रमाचे उद्घाटन डी वाय एस पी अमोल भारती यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साहेबान जहागीरदार राजू जहागीरदार विकी इंगळे अश्फाक जहागीरदार फैजान जहागीरदार सज्जादिरदार भैया बिल्डर मोहसिन शेख साबीर शेख अरबाज शेख अदनान जहागीरदार अयान खान शहबाज शेख सलमान शेख फैज पठान शाहरुख पठान फातिन जहागीरदार मुस्तगीन जहागीरदार शाहरुख शेख हमजा शेख मोईन शेख सुमेर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते मोहरमच्या निमित्ताने एकोप्याचा व सामाजिक सलोख्याचा संदेश देत नागरिकांना शरबत वाटप करण्यात आले परिसरातील लोकांनी उपक्रमाचे कौतुक केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले यावर्षी सुद्धा यंग पार्टी असेल पार्टी असेल यांच्या वतीने या वर्षी ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला वाटा या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी चादर काढण्यात आली आणि शरबतचा वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांसाठी या या ठिकाणी बेलजरपेली यंग पार्टी न्यू यंग पार्टी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होतं आपल्या शहराचे दिवस एस सन्मान्य अमोल भारती आहेत या ठिकाणी उपस्थित होते त्यांचे हस्ते सर्वांना शरबत हे महाप्रसाद हे वाटप करण्यात आला पुन्हा एकदा मी बेलदार यंग पार्टी व न्यू यंग पार्टी त्यांच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद बेलदार गल्ली यंग पार्टी यांच्या वतीने यावर्षी मोहरम या, या सणामध्ये त्यांनी सीडी न लावता याच्यामध्ये सरबतचं वाटप केलेलं आहे मोहरमच्या कोतवाली पोलीस स्टेशन इथं झालेल्या मिटिंगमध्ये आपण सांगितलं होतं की जे कोणी साऊंड सिस्टीमचा वापर न करता सदर पैशाचा विधायक उपयोग करतील आणि जनतेच्या फायद्यासाठी करतील तिथं आम्ही शंभर टक्के उपस्थित राहू त्यांचं कौतुक करू आणि त्यांचा सत्कार करू तर बेलदार गल्ली यंग पार्टी यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहे त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि असंच काम इतर जे लोक आहेत इतर यंग पार्टी आहेत त्यांनी सुद्धा करावं अशी मी आशा व्यक्त करतो धन्यवाद दरवर्षी प्रमाणे याही वर्षी बेलदार गल्ली यंग पार्टी यांच्यातर्फे मोहरम निमित्त मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक आहे सर्व भक्त भाविक हिंदू मुस्लिम भक्त भाविक एकत्र येऊन या सणाचा सणाचा सण हा मोठ्या संख्येने साजरा करतात आज बेलदार गल्ली यंग पार्टीतर्फे शरबत वाटप करण्यात आलं आहे व मी सर्व नगरवासियांना बे, बेलदार गल्ली यंग पार्टीला सुद्धा मी मनापासून आभार मानतो व सगळ्या नगरवासियांना मोहरमच्या शुभेच्छा देतो